एक दोन नव्हे तर तब्बल 12 वर्षे सलग आमदार नितेश राणे स्वखर्चाने सिंधुदुर्गवासीय मुंबईस्थित चाकरमानी गणेश भक्तांसाठी मोफत ट्रेनची सोय करत आहेत. आमदार नितेश राणेंच्या माध्यमातून 4 सप्टेंबर रोजी मोदी एक्सप्रेस ट्रेनने हजारो मुंबईस्थित गणेश भक्त चाकरमानी आपल्या गावी गणेश चतुर्थीला येणार आहेत. यासाठी स्पेशल मोदी एक्सप्रेस ट्रेनची सोय आमदार नितेश राणे यांनी केली आहे.
गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली मोदी एक्सप्रेस आम्ही आणतोय. गेली 12 वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता कित्येक काही वर्षापासून आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसेतून आपल्याला नाचत गाचत गावी जायचं आहे. येणाऱ्या 4 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वरून आपली ही मोदी एक्सप्रेस सुटणार आहे. दरवर्षीप्रमाणेच तिकीट बुकिंगसाठी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या देवगड, कणकवली, वैभववाडीच्या मंडळ अध्यक्षांना संपर्क करा. 28, 29, 30 ऑगस्ट हे 3 दिवस आम्ही तिकीट बुकिंगसाठी ठेवलेले आहेत. येताना आपले तिकीट नक्की घेऊन या. चला मग नाचत गाचत चतुर्थीसाठी आपल्या गावाकडे निघूया. गणपती बाप्पा मोरया.